कागल तालुक्यातील आनंदराव पाटील प्रशालेत विद्यार्थ्यांच्या हातून अनोखा वृक्षारोपण उपक्रम साकारलाय. सन 2024-25मध्ये शाळेनं विद्यार्थ्यांना सीताफळ, चिंच, खजूर, मोसंबी, संत्री, लिंबू, आवळा, पेरू, चिक्कू, रामफळ, बोरं, कनेर, रीठ, खारीक अशा पारंपरिक आणि उपयुक्त झाडांच्या बिया जमा केल्यात. दसऱ्याच्या सणाच्या निमित्तानं जवळपास 14,000 बिया केल्यात. कागल तालुक्यातील बेलेवाडी काळम्मा इथल्या भारती विद्यापीठ पुणे संचलित आनंदराव पाटील प्रशालेत विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी मिळून एक आगळावेगळा वृक्षारोपण उपक्रम यशस्वी केलाय. सन 2024-25मध्ये शाळेनं विद्यार्थ्यांना सीताफळ, चिंच, खजूर, मोसंबी, संत्री, लिंबू, आवळा, पेरू, चिक्कू, रामफळ, बोरं, कन्हेर, रीठ, खारीक अशा पारंपरिक आणि उपयुक्त झाडांच्या बिया जमा करण्याचं आवाहन केलं होतं. या उपक्रमासाठी शाळेच्या अध्यक्षा विजयमाला कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आनंदराव दादा पाटील यांच्या संकल्पनेतून सुरुवात झाली आहे. विशेष म्हणजे मुख्याध्यापकांनी स्वतः 1500 बिया जमा करत विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली आहे आणि दसऱ्याच्या सणाच्या निमित्तानं जवळपास 14,000 बिया जमा केल्या आहेत. विज्ञान शिक्षिका शीतल कांबळे आणि रेश्मा खतकर यांनी वर्षभर या बियांची नोंद आणि देखभाल केली. याच बीजांचं 2 किलो वजन पुण्यात बीजमाता राही पेरे यांच्या उपस्थितीत केलेल्या बीज तुलेमध्ये वापरण्यात आले. डोंगरपट्टीपासून ते पठार रस्त्यापर्यंत 1.5 किलोमीटर अंतरात बिया आणि सीडबॉल्स पेरण्यात आलेत. यामागे विद्यार्थ्यांमध्ये जल, जंगल आणि जमिनीविषयी नातं तयार करणं आणि केवळ प्रेम नाही तर झाडांच्या वाढीविषयी सजगता वाढवणं हा शाळेचा हेतू होता. या यशस्वी उपक्रमासाठी शिक्षक HG. Bhalchim, YJ. Lad, UM. Sangle, सौ कोकितकर, शीतल कांबळे आणि मुख्याध्यापक RK. Patil यांनी विशेष परिश्रम घेतलेत.